मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मयमोगाचं योगकार बरे सकाळ झाली असा आणि आता आज तुम्हाला एक रेसिपी त्या रेसिपीचे नाव असा मिसळ पाव सो ही महाराष्ट्रीयन रेसिपी असा आणि याच्या पहिली हा केन्ना दाखोवंक ना सो आज फस्ट टायम दाखयता सो चला दिवसाची छानशी सुरवात करूया आणि आज नी प्रिनेशाक सुटी असा शाळे कारण की पाऊस पडता चढ म्हणून पण गम्मत जाणा अजूनही तितल पडना अशेच आता जे जेव्हा शाळेतली लोक सुटी दिसतू पाऊस कमी पडता आणि जेव्हा सुटी नसता ते धो धो करून पडता पाव किलो हा हवे मटकी घेतलेली असा मोडली आणि आता ही स्वच्छ धुल्ली असा हा आणि आता ह्याच्यात उदक घातलेले असा ही आता उकडूया मिनिमम पाच चिटयो असा कुकरात मटकी असा आणि हांगा शीत जाता सो आता तुमकां साहित्य थोड़े थोडेफार एक नाल्लाची सय सुक्या नाल्लाची सय असा ही म्हटल्या बारीक असता पण नल तो असा हो आणि हे तीन रफली चॉप केलेले कांदे इल्ले आले आणि दहा बारा लसूण पाकळ्यो हो, आणि हे बारीक चिरलेले हावे टमाट आसा तीन तुम्ही रफली चॉप करा हावे तो असोच बारीक चिरलो आणि फोण्णासाठी असा करवील जिरे आणि हिंग हंगा वली कोथमीर बारीक चिरलेली असा हंगा मसाले दाखता तुमकां एक चमचो मिरसांग पिठो एक चमचो कश्मिरी मिरसांग पिठो आणि पाव चमचो हळद एक चमचा धणेपूड आणि हो सुहाना मसाला जो त्याच्यात येस ह पॅनात हवे दोन चमचे तेल घातलेले असतात तेल गरम झाल्यावर upon त्यात रफली चॉप केलेले कानो घालूया आणि कानो नी मत्सो तांबो जावसर आमका भाजपाचो असा बी अन तेल तांबो झालो असा माचो आता आम्ही हॅक पॉइंट अग्नी लसून आणि आले घालूया आणि सोमते टमाट सुद्धा घालूया टमाट जो असा तो तुम्ही रफली चॉप करा हवेन तो फ्लो फ्लो मध्ये बारीक चिरलो सवय झाली असं देखा लागून पण रफली चॉप करा दा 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 दा। चेंज जातली काढूया सारखे तळले गेले असे पाया सारको भाजलो सा। गे असा आता हे आम्ही काढूया आणि सय भाजूया ती ही विदाउट ऑईल आता आम्ही सय भाजून घेऊया सय मच्छी तांबडी जाऊसर आम्ही भाजपा जाय कारण थंड झाले की ते सगळे एकजू करू पहिली की काय ना मिक्सरात लावप इल्ले इले उदक घालप चढ घालप ना उदक वाटपाक घातले त्यांना हावे त्याच्यात उदक म्हाका दिसले उदक जाय लागून लाून इल्ले उदक घातले तुम्ही सुद्धा वाटपाच्या पहिलीच उदक घाला इल्ले आणि वाटा हंग हांवें खोलगट पॅन घेतलेलो असा याच्यात आम्ही न्ही चार ते पांच चमचे तेल घालपाचे आसा तेल मात्र चढ लागता पण हावे तितले सुद्धा घेवंक ना हेच्या पेक्षा पडटा घेऊ पूण हांवें चारूच चमचे घेतले तेल बरे तेल गरम जाल्या उपरांत आम्ही जी फंड दवरलेली असा करवील जिरे आणि हिंग ते घालूया आता वाटलेले वाटण जे असा नी ते घालूया आणि हे सगळे नी एकजीव करूया आम्ही आता मी जे मसाले सांगले ते घालूया बरे ह्याच्यात नी आ, आता हो तो जो मसालो सुहानाचो जो सांगताले तो मिसळ मसालो असा तो घालता हो। आता हे सगळे एकजू कर आणि झाकण लावून हे शिजू दिवपाचे कारण वाटणात सगळे मसाले उतरपा जाय त्याका लागून सो आता आम्ही झाकण लावते तर आता मी चेक करूया तर अजून माते तयार लागून हा आता परत धवळता आणि परत हा झाकण लायता अजून दोन मिनटं शिजोव लागून तर आता झाकण उघडून पळूया आम्ही तर हंगा आमचा जो मसाला असा तो सारखे वाटणात उतरलेले असा आता आम्ही जी शिजलेली मटकी असा नी ती घालूया बरे त्याचे उदक हांवें सेपरेट काढलेले असा ही पहिली मटकी घालता हो। मटकीचे घालूया आणि अजून थोडे उदक घालूया चवीनुसार मीठ घालूया आम्ही मटकीत मीठ घालू नशिले लागून आता हे सगळे एकजू करूया हो आणि नी हे असे शिजू देऊया आम्ही आता हे एक उकळ काढू देऊया कारण की ऑलरेडी मटकी शिजलेलीच असा म्हणून त्या उकळ येऊप त्याचबरोबर हंगा एक वेज मॅगी क्यूब्स घालता ज्याच्यात अजून बरे लागतली जी मिसळ असा ती आता हे सगळे एकजू करूया आणि हेका बरी उकळ येऊ देऊयाकत काय बरी तर आयल्ली का हा आमची जी मिसळ आसा ती रेडी असा ओली कोथमीर घालता गॅस बंद करता आणि सर्व करता तयार असा मिसळ पाव आ, पाव हवे रेडी हडले मिसळ हवे केली बरे ही करता कशी तर जो फरसान असा यात घाल कांदो घालपाचे आणि लिंबू पिळून तुम्ही हे हेची भर पावसात हे असलं पदार्थ करून नक्की खाया झाले असा आणि जेवणही झाले जेव्हा दिनेश आयलो की जेवत फरसांना सोपले माझ्याकडचे आम्ही सांची आता तसेच दौरलेले असा पव हडपाले सो हे सगळ्यांना आवडले आऊक चढ आवडले सो या खाप भार खूप मोठो पाऊस येतो खूप म्हटल्या खूप मोठो आणि देव जणां जातले म्हणून असे सगळे जे इतकं थंड असा नी पावस सांगू थंडी सुद्धा लागतात त्याच्या तर मित्रांनो या ज्या पावसाचे दीस असा त्याच्यात गरम उदक पिया आणि च गरज असल्यारूच वसा पावसात ना वसू नका काल हांवें न्यूजार पहिले वडाचे झाड पडले गाडयेचे आणि बायल जी खूप लेट बाहेर पडली सो so, गरज असले तरच वसा ना वसू नका सध्याचा पाऊस खरंच भर स्पेशली स्पेशली फिरपल्या वसूच नका थोडं पाऊस मागीर चला तुम्ही फिरपा जीवापेक्षा वडले काहीच ना राईट जागा करा घरा सांज झाली असा आमची च्या सुद्धा झालेली असा आज पावस इतलो ना सध्या <laughs> पावस न शाळेतल्या म्हटल्या लोकांची परीक्षा घेताशी दिसता जेव्हा शाळा असं धो धो पडटा आणि आज शाळा ना इतलो ना जितलो तो पडता ठीक आहे ना पडना तो बरोच असा पीर पीर नुसतं जगात दोन प्रकारची मनशं असतात एक म्हणजे आपल्या जीवा जपणारे आणि एक म्हणजे दिनेशा जे का आपल्या जीवाचे काहीच पडलेले ना आणि हे किती म्हणता हे तुम्हाला आता पुढे कळतलेच बरीच रात झाली असा आणि पहिले ते तेच्या दिनसुलेच्या दिनसुल पत्र्या वर काल पडलो त्याका हात दुखता आणि त्या आता फाल्यां बरो जाता काय तो जातलो मरे <laughs> खा काल ते ताडपत्री तुम्ही पहिली असतली नी ब्लॉगात जी हांव दाखयताले ते घालपाक गेल्लो आणि निसरून थुच वयरूच तो आणि तेचो आता तो हात दुखता हा सांगता कडेन चल पण साहेब आपण डॉक्टर असा असे समजता आणि किं ते अमृतांजल स्प्रे काम करतो असे म्हणता सो लेट सी किंज जाता अमृतांजल काम करता काय समजा त्याला तरी अजून दुखपा लागले चल झाल्या डायरेक्ट आयडीन वरतले फिर नाही सुनुंगी गी ऑलरेडी आधी त्याचे बोट सुजले म्हणून हा भाडाक हां ढुकलून वरुया खा ना, तु, तु तेका, हो <laughs> हो ना तेका। तो तसे बोट सुजले आणि ते सांगता दोतराकडे चल दाखय पण आपण दोतर असल्यासारखो सांगता उदकां घालता बोट माझ थारतले आणि जे हात दुखता त्याचे काय ना आंगाचो शोल्डर दुखता ते त्याचे काय ना त्याचे आज आज आणि फाल्यामध्ये त्याने काही करू ना दराकडे हा वरतले कारण की ऐकाना आव तू आयकना हाऊ आकना मगी सो येस आय होप की बरं जात त्या काय नसतं तसं तो निजणारो मनीस ना पण चढ जाल्यार म्हणजे एकदम डेडलाईन असता पण त्यांना निजता सो आय होप की बरं जातलो आणि हिरो हे कर रानो नी। <laughs> दिनेश पुढ्यात असा लागून हा हसून सांगले की त्या वाटप नाका की हा भिले म्हणून आणि खरं सांगता त्या ह्याच्यातच म्हणजे पडलो नच्यात तो चलता बी आणि सकल बी बसून आलं आणि अचानक जेव्हा तो घरा आयो ते वो भीले सामके कारण की बाकी कोण असं आई बी आली मधल्या काळात आई सुद्धा पडली तर आईक आम्ही सांभाळले आणि आता होई पडलो म्हटलं भय दिसता दिनेश म्हटल्या घरचा आधार तो पडपा जायना आणि तो पडपा पडप आणि आणि होपसो तो बरो असा तसो पण चढ जातं जायना इतकंच मागता हट्टी असा ऐकना सो आय होप की तो ऐकतो आणि तो, तो बरं जातो असं आशिल् तर असं आशिल् आयचो ब्लॉग आयचो दीस आय होप तुम्हाला आयच ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडलो झाला लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मेळया ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट